अनुसूचित जाती आणि एस टी आणि एस टी म्हणजेच एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरणाचे अधिकार राज्यांना देण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टानं घेतला आहे. दोन हजार चार साली सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयामध्ये बदल करण्यात आला आहे. त्यामुळे राज्य सरकारांना नेमके किती अधिकार मिळालेत, या उपवर्गीकरणाच्या अधिकारातून नेमकं काय होईल हे जाणून घेण्याचा हा प्रयत्न.
एस सी आणि एस टी आरक्षणात उपवर्गीकरण करून कोटा निश्चितीचा अधिकार आता राज्य सरकारकडे असणार आहे. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील सात न्यायाधीशांच्या घटनापीठानं सहा एकच्या बहुमतानं हा निर्णय दिलाय. राज्यांना एस टी एस सी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याची परवानगी. अनुसूचित जाती जमाती हा एकसंध गट नाही. पीडितांना अधिक महत्त्व मिळण्यासाठी सरकार त्यांचं उपवर्गीकरण करू शकतं. अनुसूचित जातींमधील जातींचं उपवर्गीकरण त्यांच्या भेदभावाच्या प्रमाणात केलं पाहिजे. अनुसूचित जातींमध्ये जातींच्या आधारे विभागणी करणं हे घटनेच्या तीनशे एक्केचाळीस कलमाच्या विरोधात नाही. एस सीत समाविष्ट असलेल्या काही जातींनाच आरक्षणाचा लाभ मिळतो. त्यातील इतर जाती मागे राहिलेल्या आहेत. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वर्गीकरण करणं आवश्यक असल्याचं सांगण्यात आलंय. I S अधिकाऱ्यांच्या कुटुंबांना आरक्षणाचा लाभ मिळावा का आणि राज्यांना जर एस सी एस टी आरक्षणाच्या संदर्भात निर्णय घेण्याचे अधिकार दिले तर राज्य तुष्टीकरणाचं राजकारण करतील का, असे मुद्देही सुनावणीमध्ये उपस्थित झाले होते. राज्य सरकारनं कशाच्या आधारावर वर्गीकरण करावं हेही या निमित्तानं स्पष्ट करण्यात आलंय. अनुसूचित जाती जमातीमधील कोणत्याही एका जातीला शंभर टक्के कोटा देता येणार नाही. अनुसूचित जाती जमातीत समाविष्ट असलेल्या जातीचा कोटा ठरवण्यापूर्वी त्यांच्या वाट्याबद्दल ठोस डेटा असणं आवश्यक आहे. सरकारी नोकऱ्यांमधील एस सीतील जातींच्या प्रतिनिधित्वावर कोटा ठरणार आहे. राज्यामध्ये शैक्षणिक संस्थांमधील एस सी जातींच्या प्रवेशामधील अनुभवजन्य डेटांच्या संकलनाद्वारे कोटा ठरवणं आता शक्य आहे.
एस सी एस टी समाजात ज्यांना आरक्षणाचा, ज्यांचा ज्या फॅमिलीजला त्यांचा फायदा मिळत आहे आरक्षणाचा आणि ते आता क्रीमी लेअरमध्ये गेलेले आहेत, म्हणजे त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे, तर त्यांना आत्ता आरक्षण त्यांचं थांबण्यात यावं आणि फक्त ज्यांना खरी गरज आहे, जे खरे वंचित आहेत एस सी एस टीमध्ये, त्यांना मग हा खरा या आरक्षणाचा लाभ मिळेल. आणि सुप्रीम कोर्टाचं असं पण म्हणणं आहे की तुम्ही एस सी एस टीला एकच असं नका समजू, त्याच्यात पण वेगवेगळ्या जाती पोटजाती आहेत, त्याच्यात काही लोक अजून त्यांची परिस्थिती अजून खालावलेली आहे, तर त्यांना जर बेनिफिट द्यायचं असलं तर राज्यच हे व्यवस्थित करू शकतील.
या निर्णयाचं भाजपानं स्वागत केलंय. तर राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य बी एल सगर किल्लारीकर यांनीही या निर्णयामुळे नवी दिशा मिळेल असं म्हटलंय. राज्यांना आता सर्वेक्षण करून अ ब क ड अशी वर्गवारी करावी लागेल आणि त्यामुळे सर्वात खालच्या घटकाला देखील न्याय मिळेल असंही त्यांनी म्हटलंय. प्रत्येक राज्य सरकारांना स्वतंत्रपणे आयोग नेमून किंवा आयोगाची कार्यकक्षा वाढवून तज्ज्ञ व्यक्ती नेमून काम करावे लागेल, तरच योग्य मंडळीपर्यंत याचा लाभ मिळेल असंही त्यांनी म्हटलंय.
हा सुप्रीम कोर्टाने ऐतिहासिक निर्णय दिला आहे आणि या निर्णयाने समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य होण्याकरता आणि जो वेळ लागतो तो वेळ कमी करण्याकरता अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे.
आरक्षणाचे फायदे संबंधित गरिबातल्या गरीब माणसांपर्यंत कसे जाऊन पोचतील याच्यासाठी सब क्लासिफिकेशन त्या त्या याच्यामध्ये पुनर्वर्गवारी करता येईल अशा प्रकारचा हा निकाल आहे. याचं स्वागत केलं पाहिजे, याचा समाजाला मोठा फायदा होईल.
अनेक ठिकाणची मागणी आहे. महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला स्वतंत्र कॅटेगरी मिळावी अशा पद्धतीची मागणी आहे. त्याचा विचार राज्य सरकारने करावा. मातंग समाज हा मोठ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये आहे आणि आरक्षणाचा फायदा त्यांना होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी कॅटेगरीची मागणी आहे, त्याचा विचार राज्य सरकारने करायला हरकत नाही.
तर महाविकास आघाडी नेत्यांनी कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत केलं असलं तरी केंद्र सरकार आरक्षण संपवण्याचा प्रयत्न सुरू करत असल्याची टीका करण्यात आली आहे. तर अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण आणि सवलती संपुष्टात आणण्याचा हा डाव असल्याचा आरोप रिपब्लिकन स्टुडंट युनियनच्या वतीनं करण्यात आलाय.
राजकीय असो, शैक्षणिक असो या आर्थिक असो, हे सगळं आरक्षण संपवण्याचं काम सरकारने तयार केलेलं आहे. अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, त्याला डी त्याला क्रिमिनल लावण्याचं, जसं ओबीसीला क्रिमिनल आहे तसं शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबलाही क्रिमिनल लावण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू झालेला आहे.
सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल हा स्वागतार्ह आहे, अभिनंदनीय आहे. कारण एका ठराविक जात समुदायांनाच जर त्याचे फायदे मिळत असतील आणि इतर समुदाय जर वंचित राहत असतील तर निश्चितपणे सर्व जात समुदायांना त्या त्या याचे फायदे मिळावेत यासाठी अशी उपवर्गीय वर्गवारी करणं अत्यंत गरजेचं आहे.
त्याचं सामाजिक मागासलेपण धरणार आहे का आर्थिक आधार धरणार आहे का लोकसंख्या धरणार आहे का त्याचं प्रतिनिधित्व धरणार आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये जे जागा निघतात, समजा एक दोन जागा निघाले आणि अ ब क ड वर्गीकरण झालं तर ती जागा कुणाला येणार, असा पण एक प्रश्न तिथं निर्माण झालेला आहे. त्यामुळं हे जे एकंदरीत आहे ते समाज समाजामध्ये तेढ निर्माण होईल.
एकोणीस वर्षापूर्वीचा सुप्रीम कोर्टानं दिलेला हा निर्णय सुप्रीम कोर्टानंच बदललाय.
एस सी एस टीच्या आरक्षणाबाबत दोन हजार चार निर्णयाची पुन्हा समीक्षा. दोन हजार सहा साली पंजाब सरकारचा कायदा, एस सी एस टी समाजातील वाल्मिकी आणि मजहबी शीख समाजाला नोकरीमध्ये पन्नास टक्के आरक्षण. दोन हजार दहा साली पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाकडून सरकारचा निर्णय घटनाबाह्य ठरवत कायदा रद्द. पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात तेवीस याचिका, यावर निकाल देण्यात आला. आता या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे राजकीय पडसाद नेमके काय उमटतात हे पाहावं लागणार आहे. शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.